हे काय
कच्चं आहे.
आजूबाजूला चिंचेची पूर्ण झाडाची लाईनच आहे बघा. हिरव्यागार चिंच झाली, पालवे फुटले चिंचेचं.
आंबाच नाही काय.
थंडगार सावली आहे दाट एकदम.
आहे ते पण ते पालाच आहे ते काय.
हा काय माहित आहे, पहिलं एवढं झाड मोठं नव्हतं अहो, लय दिवसात मी तर आले.
काय नाही.
पहिलं असा इथं कट्टा होता दगडाचा असाच बांधायला.
हम्म. त्याला काय पार होता
होय, पहिलं नव्हतं. हं?
पार होता.
कट्टा बांधला होता असा दगडाचा, एवढ्यामुळे एवढं मोठं नव्हतं. मी पण लय वर्षात आले इथे झाडाखाली. येईल तेव्हा खालच्या रानातच असायचं. मला आज आंबा खायची इच्छा झाली म्हणून आले आंब्याच्या झाडाखाली. पण आंबा काढून द्यायला यायला भाऊ, आता बघू काढून देते. पोरं पण सगळी गेले ती घरी. आज भारुड्याचा कार्यक्रम आहे गावामध्ये. गावामध्ये भारुड. आलोय शेतामध्ये दोघ जण. घरात पण यांचं पण काम बंद आहे आज. घरात बसून बसून पण दिवस जात नाही, कंटाळा येतोय. म्हटलं चला जाऊया रानात, जाऊन फिरून येऊया. तर आलोय दोघ जण.
गावातून आलो.
आय काय भारुड ऐकायला गेला होता का नाही?
मग आत्ताच आला, लगेच झोपला. म्हणून म्हणलं काय आता आलो ते वासरं पाणी दावली, वैरण टाकले, कृष्णाने सोडले शिरड.
हा ताई या ना
तायांना आता गावातच आहेत पाच सात दिवस झाले.
आहे शीतला आल ना का अजून?
हम्म. तिथला गेली त्या अमोलच्या स्वयंपाकाला.
हा आज आल त्याच्यात बी सांगायला. मग आई बी गेली का काय केली की
हम्म.
कुठं आहे काय कार्यक्रम आहे?
काय म्हणतो ही पंगत असते संध्याकाळी.
संध्याकाळी जेवायला पंगत आहे दाजीच्यात.
हम्म.
काय आंबे झाड किती मोठं झालंय रे.
लय मोठं झालं, काय करावं त्याला, आंबच लागेल नाही.
पण नव्हतं पहिलं एवढं मोठं नव्हतं की.
आता वरती मोठंच होणार आहे.
इथं अशी दगड होती पहिली.
हम्म.
ही मुळ मुळं काय थोडी मोठी झाली की.
खेडगाव आता काढलाय आपण.
उघडं पडलंय बा.
हम्म.
वाट लागलाय म्हणून बघाय आलोय खाली आंबा.
आंबाच नाही ती.
हा म्हणून ते
आंबाच नाही.
म्हणून कुठं पहिलं तर आंबा लागते तिला एवढं आहे.
त्याला आंबा एक आपलं उचलते ते लय दिवस पडायला इथं ठेवत नाही.
एक आंबा सापडला आहे
हम्म.
इकडे, एक पडलाय पण कच्चा आहे का कसला आहे की
त्या आंब्या खाली बघितलं का?
नाही बा तिकडं बघायला नाही.
त्या आंब्या खाली बघ आता. कुठला तिथे पेरा नाही ते लेकरांना.
कठीण आहे कच्चा आहे.
हा
नव्हतो आपण आता.
पोरगी ह्याच्या आधीच होती.
द्या की मग, आहे का नाही? आता आंबा नाही तर काय करू?
आहे की.
खावा किंवा पिकलाय किती आंबा. इकडचं बी झाड मोठं लट झालंय की यार.
ते काढले ना.
कच्च दोंड आहे ते ही बी.
हरे राम कृष्ण हरे. झाडाखाली मला दोन आंब सापडली, दोन पाडाचा आंब सापडली. आणि बाजूलाच ह्याचं झाड आहे, डाळिंबाचं झाड आहे काय बाजूलाच आहे बघा, फुलं लागली. हाडे काय आता एक ताजा आंबा पडला हो, खाण्यापुरता आंबा सापडले की चला आता मी बसून आंबा. किसनाला काय यंदा तुळजापूरला घालायचं आहे का?
नाही नाही किसनाला तर कुठे घालायचं ना,
का रे घालायचं म्हणलं.
गेलसालीच घालायचं म्हणलं तर लागला ना बरं तिथं टक्केवारी लय लागते, याला कुठे टक्केवारी,
हम्म
कितवीला?
नाही तर मग तिथं डोनेशन जास्त लागतं सैनिक स्कूलला.
होय, यंदा आठवीला जायचं.
यंदा गोट्या खेळायच्या, पैसे खेळायचे.
चिचला फुलोरा किती लवकर लागलाय रे.
हा
चिचला फुलोरा
तिथं पुरवला आता लागते.
खाली किती वेळ आला
हम्म
हे धडपड चालू असते गळाची.
गचभर. पहिला आम्ही असा फुलोरा गोळा खायचा करून,
होय.
काय बी पचत होतं पहिलं.
हम्म
आता काय जरा थोडं इकडे तिकडं खाल्लं का पोट बिघडतंय.
हे काय नाही.